केली रेणू? झाली.
काय?
हे बघा, फायनली झाली. हे बघा, देवीचं हे पण लावून झालं. मस्त वाटतं ना रेणू? प्रिंट आणली आम्ही. हे बघा, आताच मांडून झालंय. बघा, झाले रेणू?
झाले. सुद्धा काय कामाची आहे पसारा बघा.
हा, सुद्धा काय कामाची आहे. आधी काम करून घ्यायचं आणि सांगायचं सुद्धा काय कामाची आहे. वा रे वा. हॅलो, नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे दुसरा गुरुवार आणि आमची तयारीच चालली आहे सगळं मांडायची. म्हणजे फक्त आपल्याला हे बघा, रेणू तयारच होते, सगळं करते. रेणू काय करते सगळा?
काय नाही.
हा,
हे देवाचं सगळं.
काय नाही काय बोलते मग. हे बघा, सगळं तयारी करून घेते रेणू. आणि वाजलेत 11 वाजायला आलेत, 10 मिनटं कमी आहेत. रेणू आज काय आहे? रेणू आज कसं करणार आपण?
कसं करणार म्हणजे?
हा, म्हणजे देवीचं सगळं वेगळं आहे ना लुक?
म्हणजे हा.
हा, सगळं वेगळं लुक आहे. तर त्याचीच आमची पटापट पटापट तयारी चालली आहे. हे बघा, केळीची पानं पण आणून ठेवली आहेत आणि देवीला साडी घालणार आहोत आम्ही आज. ही बघा इथे ठेवली आहे. चला मग.
एवढंच ना ग?
हा हो, तेवढंच आहे.
एवढंच? अजून काय? मंगळसूत्र वगैरे कुठे
नाही, ते काढून ठेवलंय ना आपण.
काढले?
हा, तिथे ठेवलंय ना. तर चला मग.
ही सुनता काय करते?
बोल, नथ लावते. ही रेणू आमची ना काय बघत बिगत नाही.
तुला बघत नाही.
नाही रे, हे बघ, बरोबर आहे आता का अजून? हा, मस्त ना.
मस्त.
देवीची ही नथ होती पहिला, म्हणून आता आम्ही ही घातली. नाही नो, कसं वाटतंय?
हा, भारी.
मस्त वाटतंय ना? सगळं मोत्यांचं घालायचं आहे.
व्हाईट साडी घालायची म्हणून.
हो, आणि सगळं मोत्यांचं घालायचं आहे म्हणून सगळं मोत्यांचंच आहे, ज्वेलरी पण. <laughs> तर चला, हे बघा, आता मी नथ घातली आणि रेणू कानातले घालते. <laughs>
हे अशा मागून लाव.
हे बघा किती डोका धावतोय रेणूचा. हे आहेत आपले काना असे डायरेक्ट लावायचे आहेत ना रेणू, आणि त्याला कुडी लावली आहेत. मस्त वाटतात ना, लय भारी. <laughs> हे बघा मस्त वाटते.
हे मागे लावू.
हे बघा, देवीचं हे पण लावून झालं. मस्त वाटतं ना रेणू? प्रिंट आणली आम्ही. <laughs> आम्हाला जसं पाहिजे तसं झालं ना. काय ग, काय बोलते?
हा.
रेणूची साडीची तयारी चालली आहे. रेणू कवा बोल आपला? किती वाजलं बघा, 11:30 वाजलं.
होईल.
आपण कितीला स्टार्ट केलं रेणू?
काय माहिती,
मी टायमिंग सांगितलं वाटतं.
काय माहिती नाही.
मस्त वाटते. आई माऊलीचा उदो उदो. हे बघा, मस्त रेडी झाली मी. नाही नो, काय बोलतं, त्यांची चालली तयारी.
हा. काय?
वेणी आत्ता केली तिने ना, माझी तयारी असतो तुझी वेणी झाली.
हा.
दाखव रे ती फुलांची पिशवींची काढ.
काय?
आणि कंटी करते, म्हणजे कंटी केली तिने, वेणी आता केली, कंटी काल करून ठेवले.
शेवटचे. हा.
हे बघा, अशी घालायची, लय भारी ना. आणि इथे कंटी खोलते ती आता, म्हणजे अर्धी बाकी आहे तिची, फोटो लावायचे.
फोटो लावायचे. देवींचे.
काय बोलता?
ते देवींचे फोटो लावायचे.
<laughs> बोलता बोलता रे 12 वाजलं.
सगळं सावकाश सावकाश. कुठं जाय?
हॅलो हॅलो चालले. आता फोटो लावेल ती, काल अर्धी रेडी करून ठेवली.
हे अशी केली.
आणि फोटो पण आम्ही कालच रेडी करून ठेवलेत, फक्त लावायचे बाकी.
हम्म.
ते बघा, ही आहे रत्नेश्वरी आई, ही आहे तुळजा भवानी आई, आणि ही आहे एकविरा आई, आणि ही आहे जीवदानी आई.
ही आहे तुझा.
मस्त चार. आणि मस्त आम्ही बाजूला हे लावले डायमंडची लेस आहे बघा. आता ही लावेल. आणि आई आमची नुसती बाहेरची कामं करते ना रेणू. <laughs> काय करते आता? फोटो चिटकवतो ना
ए गम नाही याच्यात.
रेणू, दम खपला तुझा.
आता कोण जाईल परत?
<laughs> त्याला फाडलाय मधीशी
काढून काढून. मी जाऊ? जा आई, जाऊ शकतेस.
आणि चिटकवते. आ आई जाऊ शकते आमची नाही, आता पण पानं आणली खायची.
आई जाऊ शकते. नाही बाबा. आता पण पानं आणायला तीच गेली. पानं हाणून एक दिवस आधी खराब होतात.
हा हे बघा, अशी चिटकवते ती.
नाही, पानं आलीच नाही. हात माखवला.
काय बोलता?
जरासा लाव.
लावला झाले आता. अजून त्याला तरी हे लावायचं असेल ना.
कशी वाटली कंठी? नाही, यालाच फुलं लावते.
झाली फायनली आमची, कालच झाली असेल रे नो. केली रे नो, झाली.
वय आहे ना. काय?
हे बघा फायनली झाली. एक दिवस आधी फक्त ना तुम्ही फुलांचीच करा, हा रेडी करून ठेवा, आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा घालायचे असेल ना तेव्हा देव्यांचे फोटो लावा.
रेडी करून ठेव.
आता काय लावते? वाव, कुंदन दाखव, चिटकला.
हम्म.
<laughs> त्यांची लई घाई असते ना रेणू.
कुठं झाले?
आई मस्त आरामात बसले, आईला सांग ना लावायला रेणू.
हे बघा मांडायला घेतलंय, सुरुवात झाली नाही रू?
हा.
किती वाजता? 12:30 वाजता. किती वाजल्यापासून तयारी झाली ना आपली.
हा.
आता आई पण बसली, वाती करत बसली आई.
तू दाखवलंस ते केलंय ते?
काय? हो दाखवलं नाही देवीचं.
हा.
चला आता दाखवते नंतर मांडल्यावर.
सुनता आधी देवी मांडून घेतली.
हा अजून सगळा मांडायचा आहे, आधी देवीला मांडून घे.
दिवा.
साडी बिडी घालायला टाइम जाते ना, वेणी बिणी घालायला. माझा कसं आहे मांडला का झाला ना.
गजरे नाही घातले, गजरे घातले तर
कसं वाटतंय रे? जाम भारी आहे
हा.
तुम्हाला कंठी नाही दिसणार.
आज, भारी खतरनाक.
आई कसं वाटतंय?
आई कसं वाटतंय?
अरे गजरे घातलं असतं तर तुम्हाला हे नाही दिसणार.
आई कस?
हा लय भारी आहे.
आई भारी. देवीला गजरा पण केलता आम्ही, पण आमचा नंतर वेगळा ठरला की आपण कंठी करूया
मी केलेले. हा.
गजरे पण किती भारी आहेत.
ना.
हा.
गजरा परवाशी दिवशी केले आणि कंठी रेणूने काल केले,
हा, चला.
ऐसा झालाय.
चला चला.
चला चला आता हे मांडून घेऊया. हे बघा रेणू रांगोळी काढते, मी कलर भरायची कामं करते. नाही रेणू डिझाईन काढते रेणू.
सुनताला येत नाही ना.
मस्त. आ बाबा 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 कमलाची फुलं काढल्या, कलर भरते.
सुनताला येत नाही ना.
हे बघा आताच मांडून झालंय. या सगळीजण पाया पडायला. या वहिनी.
हा.
आई माऊलीचा
उधो उधो.
आई बघ कशी बसली.
हो.
झालं. बाबा आई तर डायरेक्ट मांडी घालूनच बसली, विषयच नाही.
विषय संपला.
आई माऊले आम्हाला पक्की पाव. आई 11वर
<laughs>
थांब ना.
कापुरावर
देवीला.
सुनताला भूक लागली.
भूक लय लागले खरंच, काहीच नाही खाला मी. बघ अजून तवरा उचलाच आहे बघ
पसारा बघा सुनताचा.
सुनताचा. अरे तरी काहीच नाही काढलंय, सगळं सुनतानीच काढलंय.
सुनतानेच काढला. सगळ्याकडे कापूर ओवळ.
आईला सांगते माझे केलंबा माऊलीचा.
उदो उदो.
एकविरा आईचा.
उदो उदो.
आई माऊलीचा.
उदो उदो. रत्नेश्वरीचा.
उदो उदो. रेणूनी बघा लगेच नंबर लावला. रेणू पण मांडी घालून बसली. आई बोलते सगळे देवांना. रेणू, देवाराची लाईटच नाही लावली आपण.
बंद केली.
हा. रेणूचा उपास आहे आज. आज दत्त जयंती पण आहे ना रेणू?
हा.
का शोधत फुला? हे सगळे देवांना ओवलतंय. आता गपचूप जेवाचा. रेणूचा उपास आहे, आमचा नाही उपास.
असे पाय पडते.
गणपती अप्पा.
मोरया.
रेणू, हे रेणू, झाला.
झालं.
हे बघा, संध्याकाळचे 5 वाजलेत. रेणूची गुलाबजामची तयारी चालली ना.
हा.
आणि आईने आता जेवण केला. हा.
तूच केलास आई गुलाबजाम कर.
कोणी केला?
या.
आई कर ना आता, गोल तरी कर. ए गोल कर, बसून शी काम देतय. आता जेवण तर मी केलंय आई.
जाऊ दे तलल.
आज आईने लय आराम केलाय नाही नु? पण नाही, सकाळी आमच्याजवळ काम केला म्हणजे वाती कर, हे कर, नाही नु? पानं आणायला गेली. काय बोलते रे?
हा.
आई बस तर जर गोल करून देस.
नाही, नको, लगेच होतील बा.
लगत होतील.
गॅस बघ ना हे.
पाक करत ठेवलेस ना?
पाक करत ठेव.
हे बघा, झाले रे नो?
झाले. सुद्धा काय कामाची आहे, पसारा बघा.
हा, सुद्धा काय कामाची आहे. आधी काम करून घ्यायचं आणि सांगायचं सुद्धा काय कामाची आहे. वा रे वा बेटा.
पसारा बघा.
हा, पसारा बघा. जेवण पण केला मी पटापट.
सुलतानी मांडून ठेवला.
काय डाल पण झाली आणि इथं भाजी लावले, मिक्स भाजी म्हणजे झाली आहे. हे बघा. हाय रेणू काय कामाची आहे आमची आणि मला सांगते. <laughs> हे बघा, आता आम्ही मस्त रेडी झालो. संध्याकाळचे 7 वाजलेत. हे बघा, रेणू बसले आणि आई ओवळते कपरानी देवीला. ओवळ आया पण ओवळ नाही देवीला.
मस्त वाटतात ना फुला.
मस्त फुलं लावलेस. मस्त लावलेस. जिप्सी आणि हे पाना.
हा.
मी मगाशी बघितलं.
हा, त्या ओवल देवीला.
मगाशी बघले सुलतान.
हा.
तुझी झोप लावलीस.
अरे मग सकाळी घातलेला, मग आता तुला कला देवा, आता म्हणून घाल. आता आईची माहिती नाही फुला पडतात परत <laughs> असाच ठेवला तर.
मी नाही घातल्या गजऱ्या.
हा
गजऱ्या आहेत आता 2 मिनिटं घालते.
हा, नाही असा लाय लावला तर अजून आईची फुला पडतील.
हा. बरोबर.
आता वाजलेत 8 आणि रेणूने मगाशीच वाचली पोती.
माझे सोड.
हा सोड ना तू जरा, बस ना.
जा जा. आज तू जा, आज जा.
अरे जा रे.
लाईट का एकच लावले?
हे बघा, मस्त डाळ भात आणि मिक्स कडधान्य, गुलाबजामुन, तळी आणि या शेपूच्या वड्या आईने केले.
हम्म.
सकाळीच केल्यात ना आई?
हा.
आणि आता मी फक्त तळल्या. इकडे पण तसंच. इथं सोडलं पाणी
नाही. तू फक्त देवाजवळ ताट नेऊन ठेवलं डिश.
नाही, मला शेपूच्या वड्यांची आठवण आली ना, आधीच मी निवद दाखवलेलं देवाला. आता वाजलेत 8:30, आई जेवायला बसले. इथे रेणू आणि इथे मी. रेणू,
उपवासवाली
हे उपासवालीच आहे, आमचा उपास दोघींचा नाही आहे. ए बस बस, टीव्ही बघायचे तिला ना.
टीव्ही बघ. सिरियल.
या जेवायला. गुलाबजाम खाला आहे तुम्ही?
मग.
मग असेच खाला. तर तुम्ही पण या जेवायला नक्कीच. गुलाबजाम नाही घेतला कारण की मग आणि मी डिशून बसून खा गे बसलेलो तेव्हा खाले.
सुनताला गोड आवडत नाही.
आ हा, मला गोड नाही आवडत.
सुनताला गोड नाही आवडत.
मग आणि दोन खाल्लं बसलो तेव्हा. तुम्ही खालास का गुलाबजाम? तर चला मग आता व्हिडिओ आहे तो मी इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.